नमस्कार, आर न्यूजच्या मंगळवार दिनांक 01 जुलैच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा 24 कॅरेट दर आहे 97,500, 22 कॅरेट दर आहे 89,700, तर 1 किलो चांदीचा दर आहे 1,07,500. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले. आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात शक्तीपीठ महामार्ग चंदगड मतदारसंघातूनच जावा यासाठी आमदार शिवाजीराव पाटील यांचा प्रयत्न. MSRDCचे डॉक्टर अनिल कुमार गायकवाड यांच्याशी सकारात्मक चर्चा. पर्यटन, व्यापार आणि वाहतुकीसाठी होणार मोठा लाभ. प्राडा कंपनीच्या माध्यमातून कोल्हापुरी चप्पलला आंतरराष्ट्रीय झळक. खासदार धनंजय महाडिक यांनी केंद्रीय वाणिज्य मंत्र्यांची घेतली भेट. कोल्हापुरी लेदर फुटवेअरला जागतिक ब्रँड म्हणून मान्यता मिळावी अशी मागणी. कुर्णीत जिल्हा परिषद शाळेत प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांच्या पालकांना घरफाळा आणि पाणीपट्टी माफ. कुर्णी ग्रामपंचायतीचा शिक्षणविषयक ऐतिहासिक निर्णय. गावातील जिल्हा परिषद शाळेला मिळणार बळ. चंदगड आणि आजरा तालुक्यातील लोकसंख्येच्या वाढीमुळे नवे प्रभाग व्हावेत, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्याकडे आमदार शिवाजीराव पाटील यांची मागणी. प्रभाग वाढीसाठी मंत्री महोदयांकडून सकारात्मक आश्वासन. पंचायत समिती आणि कृषी विभागाच्या संयुक्त आयोजनातून कृषी दिन उत्साहात. ऊस उत्पादन स्पर्धा, तंत्रज्ञानाचं मार्गदर्शन आणि शेतकरी सत्कारानं कार्यक्रमात रंगत. शेतकऱ्यांना सेंद्रिय शेती आणि शासकीय योजनांचा लाभ घेण्याचं आवाहन. पर्यावरण, सामाजिक एकजूट आणि महिला स्वावलंबनात झांबरेची प्रेरणादायी कामगिरी. जिल्हास्तरीय पुरस्कार मिळवून झांबरे बनले इतरांसाठी आदर्श. ग्रामपंचायत आणि महाविद्यालयाच्या संयुक्त वृक्षारोपण कार्यक्रमात गौरव. नाळच्या दुरदुंडेश्वर हायस्कूलमध्ये 18 विद्यार्थिनींना सायकल वाटप. महिला आणि बालकल्याण विभागाच्या योजनेअंतर्गत कार्यक्रम उत्साहात. डॉक्टर सतीश घाळी आणि LT Navlaj यांच्या हस्ते सन्मान आणि मार्गदर्शन.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.